नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांच्याद्वारे एक जाहिरात प्रकाशित केलेली आहे. जाहिरात क्रमांक आहे दोन आणि त्या सर्व जाहिराती या दैनिक लोकमत या मराठी वृत्तपत्रामध्ये प्रकाशित झाल्या. या जाहिरातीमध्ये दिल्याप्रमाणे महसूल सेवक, म्हणजे हे आजचं लेटेस्ट नाव आहे महसूल सेवक, याला आपण अगोदर कोतवाल या शब्दाने या पदाने ओळखायचे. प्रत्येक गावातल्या प्रत्येक गावामध्ये महसूल सेवक असतात आणि यांची पदभरती शासनाद्वारे केली जाते. तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वेगळ्या वेगळ्या तालुक्यामध्ये ह्या वॅकन्सीज निघाल्या. तर मी तुम्हाला एक थोड्या वेळामध्येच हे समजून सांगतो की जामखेड तालुक्यामध्ये सात जागा आहेत टोटल खाली. तर त्यातल्या ऐंशी टक्के जागा भरायला शासनाने परमिशन दिलं, म्हणजे त्यामध्ये सात जागा भरल्या जातील. त्या व्यतिरिक्त अजून संगमनेरमध्ये जर म्हटलं तर जवळपास वीस जागा खाली आहेत, त्यापैकी सोळा जागा शासनाने भरण्याला परमिशन दिलंय. त्या व्यतिरिक्त अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महसूल सेवक म्हणून सतरा जागा खाली आहेत, त्यापैकी ऐंशी टक्के म्हणजे चौदा जागा, आणि नेवासा तालुक्यामध्ये बारा जागा खाली आहेत, त्यापैकी दहा जागा भरण्यासाठी शासनाने परमिशन दिलं. त्या व्यतिरिक्त अहिल्यानगर जिल्ह्यामधल्याच कर्जत तालुक्यामध्ये पण अठरा जागा खाली आहेत, त्यापैकी ऐंशी टक्के म्हणजे चौदा जागा भरायला शासनाने परमिशन दिलं. त्यानंतर श्रीगोंदा पारनेर उपविभाग कार्यालय आहे, त्यांच्यामध्ये जवळपास सव्वीस पदं रिक्त आहेत, त्यापैकी ऐंशी टक्के जागा जर भरायच्या म्हटलं तर एकवीस जागा भरण्यासाठी परमिशन दिलं. शिर्डी राहता तालुक्यामध्ये जर म्हटलं तर नऊ वॅकन्सीज आहेत, त्यापैकी ऐंशी टक्के म्हणजे सात जागा भरायला शासनाने परमिशन दिलं. आणि त्यानंतर सर्वात शेवटी शिर्डी भागामध्ये म्हणजे कोपरगाव तालुक्यातच बारा जागा खाली आहेत, त्यापैकी ऐंशी म्हणजे दहा जागा भरण्याला परमिशन दिलं. मित्रांनो, शासनाकडं ज्या जागा खाली आहेत, साधारण शंभर जागा जर खाली असेल तर त्यापैकी ऐंशी टक्के जागा भरायला शासनाने मान्यता दिली. म्हणूनच जेवढ्या जागा खाली आहेत तेवढ्या जागा न भरता ऐंशी टक्के जागाच शासन भरतंय. हा शासनाचा स्वयंभू निर्णय आहे, त्याला कुणी असं चॅलेंज वगैरे ते करू शकत नाही. मित्रांनो, यासाठी तुम्ही आठ सात दोन हजार पंचवीस पासून अठरा सात दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुम्हाला H T T P S slash Nagar dot G O भरती डॉट ऑर्गनायझेशन या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला आवेदन करायचं आहे. तुम्हाला एस सी एस टीसाठी पाच वर्ष वयाची सूट आहे आणि ओबीसीसाठी तीन वर्ष वयाची सूट आहे. टोटल एकशे तीन वॅकन्सीज खाली आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना शक्य आहे आणि आवश्यकता आहे त्यांनी तुम्ही लवकरात लवकर ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन याची पूर्ण डिटेल माहिती घ्यावी व तुम्ही पात्र असाल तर या पदावर जरूर भरती व्हावं. एक गाव लेवलवर म्हणजेच ग्राम पातळीवर तुम्हाला काम करण्याची एक उत्कृष्ट संधी असेल, लोकांची सेवा करण्याची आणि त्याचबरोबर शासनाच्या नियमाचं पालन करण्याची, शासनाचे नियम कसे पालन केले जातात, महसूल क्षेत्र म्हणजे नेमकं काय आहे आणि कसं आहे याची तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळेल. तर मित्रांनो, चला जास्त मोठा व्हिडिओ न बनवता कमी वेळेमध्येच तुम्हाला याची इन्फॉर्मेशन दिली. तर तुम्ही पात्र येईल आणि इच्छुक असाल तर जरूर या पदभरतीमध्ये सामील व्हावं. धन्यवाद. आणि मित्रांनो, सोबतच तुम्हाला एक विनंती आहे की आपल्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. म्हणजे महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेरही ज्या नोकरीज निघतील त्या नोकरीविषयी मी तुम्हाला माहिती शेअर करू शकेल.